नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं नाव काय पूर्ण?
ज्ञानेश्वर नारायण पवार, कानडखेड, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
बरं, गाव? बरं, तर आपण या ऊसाच्या प्लॉट संदर्भात थोडी माहिती पाहिजे आपल्याला. तर एकंदरीत हा प्लॉट किती एकरचा आहे? हा
हे दीड एकर आहे.
दीड एकर आहे.
हं.
बरं, याला काय काय वापरलं आहे आणि व्हरायटी कोणती आहे?
याला ही आठ हजार पाच व्हरायटी आहे. याला आपण आठ हजार पाच ते याला ग्रीन हार्वेस्ट, सारथी, अं, बाकीचे रासायनिक खतं काही.
आठ हजार पाच आहे. ग्रीन हार्वेस्ट, सारथी, बाकी रासायनिक खतं.
हां हां.
ग्रीन हार्वेस्ट किती वापरलं एकरी?
एकरी एका डोसाच्या वेळेस तीन बॅग,
बरं, असे किती डोस दिले?
तीन डोस दिले.
तीन डोस, म्हणजे एकरी नऊ पोते ग्रीन हार्वेस्ट. आणि सारथीचे किती वापरले?
हां, नऊ. सारथीचे तीन डोसाला एक एक पोतं, प्रत्येक डोसला एक पोतं.
म्हणजे तीन पोते गी सारथीचे पण वापरले आणि त्याच्या जोडीला रासायनिक खतं दिले.
हां हां.
बरं, तर तुम्हाला फरक काय जाणवला याच्यामधला?
फरक त्याच्यामध्ये चांग पेऱ्यामध्ये जाडी चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे, साईज आहे, पेरेचे अंतर मस्त आहे ना, क्वालिटीमध्ये हिरवागार ऊस राहते.
म्हणजे हां, साईज बरोबर आहे. हम्म. ओके, म्हणजे वाढायला शेवटपर्यंत.
हां, हिरवा राहते.
बरं, जिथं वापरलं नाही आणि याच्यामध्ये वापरल्यामध्ये तुमचं म्हणणं आहे की हा एकदम हिरवागार आहे आणि जिथं वापरलं नाही तिथं एकदम फिकट ऊस आहे.
हां हां. फिकट आहे. हां,
बरं, आणि किती वर्ष झाले वापरता म्हणले?
जवळपास पाच ते सात वर्ष झाली.
सात वर्ष झाले. आणि हे सगळे कुठून आणता तुम्ही खतं औषध, कोणा दुकानदाराकडून आणता?
परभणी रुद्राक्ष ॲग्रो एजन्सी.
रुद्राक्ष ॲग्रोशी परभणी यांच्याकडून घेऊन येत आहे.
हां,
बरं, ठीक आहे. बाकीच्या शेतकऱ्यांना आपण काय संदेश देणार?
चांगलं आहे वापरणाऱ्याला.
बरं, ठीक आहे सर.
हां, जे वापरतील ते रासायनिक खतापेक्षा याच्यात क्वालिटी चांगली आहे.
बरं,
आणि जमीनची अं, भुसभुसपणा जास्त राहते आणि पीक बी चांगलं जोमदार येतं आहे.
हां, ओके. आणखी
आणि त्याचा अनुभव तर हे एकरी सत्तर पासष्ट पावसाळ्याच्या मनानं होत राहते.
म्हणजे सत पासष्ट सत्तर टनापर्यंत तुम्ही एकरी पोहोचलात.
हो, पोहोचलो.
पण या वर्षीची परिस्थिती थोडा पाऊस कमी आहे तुमच्याकडे, त्यामुळे टनेज थोडंसं.
कमी आहे तर यावर्षी तेवढं आवरेज निघाना झाले, पण दरवर्षी सत्तर पंच्याहत्तर पासष्टपर्यंत गेलेलं आहे.
ओके ओके, ठीक आहे. बरं बरं बरं, ठीक आहे.
हां,
ओके साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.